नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मैत्रिणींनो पहा, आपण जेव्हा मोठ्या शॉपमधून बुटीकमधून ब्लाऊज शिवून घेतो त्यावेळी त्या ब्लाऊजला संपूर्णपणे अंडरग्राऊंड फिटिंग केलेली असते. म्हणजे जिथे आपण कटोरी जोडतो तीसुद्धा अंडरग्राऊंड जोडलेली असते आणि मग जर कापड कडक असेल तर ते आपल्याला अजिबात टोचत नाही. तर तशीच फिनिशिंग आपल्याला ब्लाऊजला घरच्या घरी कशी देता येणार आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर अशा पद्धतीनं पहा, आपला जो योकचा पार्ट आहे तो एकमेकाला अस्तर आणि जे फॅब्रिक आहे ते जोडून घ्यायचं नाही, तर फक्त कटोरी जी आहे ती अस्तरला जोडून घ्यायची आहे, फॅब्रिक आणि अस्तर, आणि त्यानंतर दोन्हीच्या मध्ये ठेवून अशा पद्धतीनं आपल्याला कटोरी जोडून घ्यायची आहे. परंतु योकचा जो वरचा पार्ट आहे तो उलट्या बाजूने ठेवायचा आहे, जेणेकरून आपण पलटून घेऊ त्यानंतर तो सरळ होणार आहे. आणि अशा पद्धतीनं पहा, हळूहळू संपूर्ण कटोरी आपल्याला इथे जोडून घ्यायची आहे. तर अशीच अंडरग्राऊंड फिटिंग आपण संपूर्ण ब्लाऊजला करू शकतो. ते ब्लाऊज अतिशय सुंदर दिसतं आणि मोठ्या बुटीकमध्ये शॉपमध्ये अशाच पद्धतीनं फिनिशिंग दिलेली असते, त्यामुळे आपल्याला शिलाई देखील वाढवून द्यावी लागते. तर तुम्ही जर ब्लाऊज शिकत असाल तर पहा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला अतिशय सुंदर अशी अंडरग्राऊंड फिटिंग कशी करता येईल कटोरी आणि योकपट्टीला ते पाहता येणार आहे. खूप सुंदर कटोरी तयार होणार आहे आपली. तर पहा, अशा पद्धतीनं कटोरी जोडून झालेली आहे. अजिबात अवघड नाही आहे ही स्टेप, अगदी तुम्ही लक्ष देऊन जर केलं तर खूप सोपं आहे, तुम्ही 5 मिनिटात जोडायला शिकू शकता. तर पहा, अतिशय कुठेही धागे दोरे आपल्या ब्लाऊजचे आता निघणार नाही. आता जो योकचा पार्ट आहे त्याला सगळीकडून अशा पद्धतीनं आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजेच तो आपल्याला अस्तर आणि फॅब्रिक एकत्र जॉईंट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने कटोरी जोडल्यानंतर काय होतं पहा, कधी कधी निपसणारं जे कापड असतं तसं जर कापड असेल तर आपली कटोरी आपल्याला खूप टोचते, म्हणजे आतमध्ये जे कापड असतं त्यातून निघणारी चमकी असते ते आपल्याला टोचतं, तर ते टोचू नये म्हणून अशा पद्धतीने ही फिनिशिंग दिलेली असते. तर पहा, अतिशय सुंदर असा आपला हा कटोरीचा पार्ट तयार झालेला आहे. आता योकचा पार्ट देखील अशाच पद्धतीनं बाहेर धागे दोरे न निघता आतल्या बाजूने योकपट्टी कशी जोडायची ते आपण इथे पाहणार आहोत. आता पहा, इथे योकपट्टीला आपल्याला एक साईडनं जोडून घ्यायचं आहे, जशी आपण नेहमी तयार करून घेतो तशीच करायची आहे, परंतु फक्त जी समोरची जी बाजू आहे आपली, जिथे योकचा आकार दिलेला असतो ती बाजू आपल्याला मोकळी ठेवायची आहे. एक्स्ट्राचं फॅब्रिक इथे कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला कटोरी याच्यावर ठेवून छान अशी व्यवस्थित सरळ टीप मारून घेऊन जोडून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं कटोरीचा पार्ट याच्यावर ठेवायचा आहे. आता टक्स पहा, टक्स तुम्ही इथे कट करूनही घेऊ शकता किंवा आहे असाही अटॅच करून घेऊ शकता, फक्त झोळ पडणार नाही याची काळजी घ्यायची. अशा पद्धतीने बा सगळीकडून कटोरी व्यवस्थित करून नंतर आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. तर मी इथे टीप मारून घेतलेलं आहे. एक्स्ट्रा फॅब्रिक तुम्हाला इकडे तिकडे वाटत असेल तर ते कट करून घ्यायचं आहे, कारण पातळ कापड जर असेल आपल्या मेन फॅब्रिकचं तर त्यातून हे कापड दिसतं. तर पहा अशा पद्धतीनं आतमध्ये सुरळीसारखी आपल्याला गोल करून घ्यायची आहे योगपट्टी आणि आता इथे आपल्याला एक टिप मारून घ्यायची आहे. तर पहा सरळ अशी टिप आपल्याला इथे मारायची आहे. तुम्ही दोन टिपाही मारू शकता किंवा ही जी टिप आहे ती तुम्ही अगदी बारीक करून मारू शकता, जशी तुमची फिनिशिंग असेल त्याप्रमाणे. आणि आता हा पार्ट आपण अशा पद्धतीनं उलटवून घेणार आहोत. तर पहा बरोबर अशी सुंदर आपली बाहेर निघालेली आहे कटोरी आणि योकचा पार्ट आणि आपली योगपट्टी देखील अतिशय सुंदर बसलेली आहे. आतमधून पहा कुठल्याच प्रकारे कुठेही धागा दोरा आपल्या ब्लाऊजचा आता निघणार नाही आहे. कितीही तुमचं टोचणारं ब्लाऊज असेल तरी ते तुम्हाला टोचणार नाही आहे, कारण आतमध्ये त्याला निघण्यासाठी जागाच आपण ठेवलेली नाही. तर अशा पद्धतीनं पार्ट आपल्याला जॉईन करायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.
Bye bye.